नमस्कार, मी Radhika Redkar. आजचा सगळा दिवस, सगळी सकाळ, म्हणजे दिवस नाही म्हणता येणार पण सगळी सकाळ केवळ फोन करण्यात गेलेली आहे माझी. म्हणून म्हटलं जरा तुमच्याशी तरी गप्पा मारा. कारण काय आहे माहिती का, की हिचं म्हणणं तिला, तिचं म्हणणं हिला, मग तिचं परत हिला आणि हिचं परत तिला, असं फोनवर सांगण्यातच माझा वेळ गेलेला आहे सकाळचा सगळा. म्हणजे झालं काय माहिती आहे का, की आम्ही मैत्रिणी सगळ्या सेवन्टी फाय, तर आम्ही कायम आज पंचवीस वर्ष झालं भेटतो आहे. आणि आता असं झालं आहे पंच्याहत्तरी लागल्यापासून काय आम्हाला झालं आहे कळत नाही, पण आमचा बेत फिसकटतोच दरवेळेला काहीतरी काहीतरी कारणामुळे. आणि त्यामुळे विजी तर आज असली भडकलेली होती ना, पाचवी वेळ आहे ही, पाचवी, समजते तुला? अगं पण मी काय करू, मी थोडंच यायचं नाही म्हणून सांगते का, आपण जमायचं, मी तयार आहे ना. आता त्या समजा अनिताची जर समजा अडचण आलेली आहे तर काय करणार आपण, सांग बरं. आपण तिला ती सांगतीये भेटायचं आहे का आपण म्हटलं, तिच्याशिवाय नाही नाही तिला सोडून कसं भेटणार, हेही होतं आहे बरं का. आता विजी आमची ना प्रचंड एकदम म्हणजे इतकी डॅशिंग आहे ना ती, इतकी गावाच्या एका टोकाला राहते, पण तिने एक रिक्षावाला ठरवून घेतलेला आहे. ते काका आम्ही जेव्हा भेटायचं त्यावेळेला ते बरोबर येतात, तिला घेऊन येतात, परत घेऊन जातात किती वेळ झाला तरी. आणि त्यामुळे घरची माणसं पण तिच्या बाबतीत एकदम म्हणजे काय म्हणतात की निर्धास्त असतात की आपली आई आपली सासू व्यवस्थित जाऊन येणार या काकांच्यामुळे. आता काय इलाज नाही ना, पंच्याहत्तरी झाल्यानंतर मी सांगू का तुम्हाला काहीतरी बारीक सारीक असतं अगदी फालतू, पण ते सोसवत नाही असं होतं. त्यामुळे तसं पहिल्या वेळेला काय झालं, हां मेधाच्या घरी पाहुणे येणार होते, संपलं अचानक आमचं ठरलं सगळं परत. आणि आमचं कसं ठरतं माहिती आहे, प्रत्येकीने काय आणायचं, मागच्या वेळी काय आणलं होतं, आता यावेळी, आणि दरवेळी शोधायला लागतात आज काय नवीन प्रकार घेऊन जा. तर असं आमचं ते सगळं ठरलेलं होतं. तर तिच्या घरी पाहुणे अचानक आले, झालं. मग उन्हाळा सुरू झालेला होता. हे नको गं जरा ऊन कमी व्हावं. अरे चार महिन्यात मे संपेपर्यंत, जून अर्धा होईपर्यंत संपतं का ऊन? पण नाही, नको गं मला खूप त्रास होतो उन्हाचा, मी काही येत नाही. असं करत दुसऱ्या वेळचं झालं. तिसऱ्या वेळेला अलकाचं सायटिका उपटलं, त्यामुळे तिला डॉक्टरकडे जायचं होतं. त्याच्या पुढच्या वेळी तर एक आमच्या मैत्रिणीच्या तिथे नात्यात वाईट घटना घडली, त्यामुळे तिला तिथे जायचं होतं. हे आपण संसार आपण कितीही हे झालं ना तो सुटत नसतो, काही ना काही अडचणी येत असतात. तर तसंच आता यावेळी पण आमचं झालं. आम्ही मारे अगदी ठरवलं की काही नाही आता भेटायचंच, कारण आता काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांचं सगळं व्यवस्थित आहे, कोणी येणार नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, काही नाही काही नाही, तर आपण आता भेटूया असं ठरल्यानंतर काय झालं की एकीला कोणतरी नात्यातले च्या घरी फॉरेनचे सगळे येणार, त्यांची मुलगी, म्हणून सगळे नातेवाईक एकत्र जमणार, म्हणून कोल्हापूरला जायला पाहिजे. आता काय, ठीक आहे बाबा. सकाळपासून हेच करते, हिची समजूत घाल, तिची समजूत घाल, तिची समजूत घाल. आता पंच्याहत्तरीला आल्यानंतर आपल्याला शहाणपणा नको का यायला, थोडं शांत असं डोकं व्हायला नको का? नाहीच, सगळ्या अजून ना परकरी पोरीसारखेच करतात आणि ते सगळ्यांना सं सांभाळायची जबाबदारी माझी. खरं म्हणजे ना मी तरुणपणी लई म्हणजे लई तापट होती बरं का, म्हणजे अजूनही नाही असं नाही, पण आता मी कंट्रोल करू शकते. पण यांना नाही करतात तर रुसतात काय, राहू दे मग, जाऊ दे तिकडे काय म्हणतात. आणि वर आपण असं म्हणायला गेलो की काय म्हणतात माहिती आहे, मग आपण मैत्रिणीत नाही का आपलं हे दाखवायचं, तर तिथं पण आपण अगदी आजी असल्यासारखंच वागायचं. अगं बायांना नका वागू, पण काहीतरी समजून घ्याल की नाही. असं ते सगळं आज इतकं हे झालं ना. तर आम्ही काय ठरवलं होतं माहिती आहे काय आज, की सगळ्यांनी डबे घेऊन चक्क एका बागेत जमायचं संध्याकाळी, आणि तिथे ते डबे म्हणजे जे काय आणलं असेल ते काढून खायचं वगैरे. पण उपासच झालं. पण ते असंच होतं, मैत्रिणीला या पंच्याहत्तरी झाली ना की काही ना काहीतरी सुरूच होतं. त्यामुळे मग आमचं आज आज बेतच रहित झाला, मग काय करणार. म्हणून म्हटलं तुमच्याशी बोलावं जरा. बेत असं मैत्रिणीचा रहित झाला की वैताग येतो ना, मला पण तसंच झालं आहे, वैताग आला. पण मी त्यांना दाखवला नाही बरं का माझा वैताग. मी आपल्या शांतपणाने, शांतपणा मला किती आले तुम्हाला माहिती आहे. त्या दिवशी काय झालं होतं, खीर करायची होती म्हणून तो सुकामेवा चांगला तुपात तळला वेळला बरं का, आणि मिक्सरला हे करून अशी अशी आपण जाडसर हे करतो ना तसं ते करावं म्हटलं. आणि मला वाटतं मी नादात ते झाकण नीट लावलं नाही आणि सरकन ते उठलं आणि सगळं ओट्यावर हे. तरुण वयात काय झालं असतं सांगा, आत्ताच पडायचं होतं तुम्हाला, सगळं आत्ताच करायचं होतं, एक काम धड होणार नाही, करायला घेतलं ना गडबडी. आता मी काय म्हटलं, पडलाच बाबा नो, बरं झालं, चला आता उचलते तुम्हाला. शांतपणाने ते गोळा केलं, बरं होतं ते घेतलं, अगदी हे झालं होतं खाली ते झाडून टाकलं. तर माझं काय म्हणणं आहे की वयाप्रमाणे असं यायला नको का, पण यांना आलेलंच नाही अजून, काहीतरी करत राहतात. आणि शेवटी आमचं जर राहिलंच ना भेटायचं, मग आता कधी होईल काय माहिती. म्हणजे ते म्हणतात की नाही काशीस जावे नित्य वदावे, तोंडाने म्हणायचं तरी की अरे आपण भेटूया भेटूया भेटूया, तेवढाच विरंगुळा, बाकीच्या वेळी असतेच की चालू. बघू आता केव्हा भेटायला मिळतंय ते, लवकर मिळू दे अशी प्रार्थना करा आमच्यासाठी. आज्यांनासुद्धा लागतं बरं का, मैत्रिणींना भेटणं, त्या क्षणी लहान होणं, जुन्या आठवणींनी खुदू खुदू हसणं, हे सगळं आम्हाला पण पाहिजे असतं. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा की लवकर लवकर सगळं काहीतरी निर्धोकपणे काकूंना, मावशीला, ताईंना, सगळ्यांची मी आहे ना, तर तिला तिच्या मैत्रिणींना भेटायला मिळो अशी प्रार्थना करा. आणि माझं मनापासून पटलं असलं तर तुम्हाला काय तुमच्या आठ मैत्रिणींच्या बरोबर तुम्ही भेटता काय काय केलं ते सांगा, म्हणजे मला पण बरं वाटेल जरा काय होतं तुमचंसुद्धा सुद्धा. तर बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. आणि हे मला नवीन कळलं बरं का की ते बेल आयकन पण दाबा म्हणून सांगायचं असतं म्हणे. तर बेल आयकन दाबलं की तुम्हाला माझे व्हिडिओज पहिल्यांदा दिसतात. तुम्हालाही सवय झाली माझी, मलाही तुमची सवय झाली, ओके नाही? तर ते बेल आयकन पण दाबा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचू दे. ठेवू, बाय.